ओबीसी बहुजन पार्टीचे सांगली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे गाव भेटीच्या निमित्तानं जत तालुक्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि सर्वच गावामध्ये अण्णांना उदंड प्रतिसाद मिळतोय. सर्व स्तरातील समाज बांधव, समाज घटक या ठिकाणी माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांच्याशी संवाद साधत आहेत. आत्ता आपण जत तालुक्यातल्या जिरग्याळ येथे आहोत आणि जिरग्याळ येथेही टीम अण्णा या ठिकाणी निवडणुकीसाठी सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे यांची या संदर्भातली आपण प्रतिक्रिया घेणारच आहोत आणि त्यानंतर लगेचच आपण पुढच्या गावाला रवाना होणार आहोत. तत्पूर्वी आपले हे जिरग्याचे सारे कार्यकर्ते आहेत, सरपंच आहेत, ते अण्णांच्यावरती प्रेम करणारी माणसं सर्व स्तरातून आपल्याला दिसून येतात.
सरपंच
काही वेळापूर्वी आम्ही शेळकेवाडीमध्ये होतो, त्या अगोदर कुडनूरमध्ये होतो. त्या ठिकाणी देखील माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांचं उदंड असं स्वागत करण्यात आलं, अत्यंत उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं आणि या ठिकाणी देखील हे कार्यकर्ते आज सकाळपासून अण्णांची वाट पाहत आहेत. आणि अण्णांना मी विनंती करतो की अण्णा, जिरग्याशी असलेले तुमचे जे अनुबंध आहेत ते नेमके कसे आहेत ते अगदी थोडक्यात सांगा.
मी ज्यावेळी या ठिकाणी पहिल्यांदा आमदार झालो, जिरग्याळ गावानं मला भरभरून प्रेम दिलं आणि एकवीस दिवसात आमदार करण्यामध्ये जिरग्याळ गावचा फार मोठा वाटा त्या ठिकाणी आहे. आणि मी आमदार झालं तर का तसं बघायला तर कायम दुष्काळी पट्ट्यातलंच हे गाव आणि हमाली, वेठबिगारी, ऊसतोडी ही मूळ जगण्याचे साधन ह्या गावचं होतं. आणि त्या काळामध्ये मला आमदार केल्यानंतर या ठिकाणी हा दुष्काळ, या भागाचा दुष्काळ हटवायचा ही भीष्म प्रतिज्ञा मी त्या ठिकाणी केली होती. आणि त्यामुळं म्हैसाळचं पाणी त्या ठिकाणी या जतच्या या भागामध्ये, पश्चिम भागामध्ये आणण्यासाठी अथक प्रयत्न केले आणि त्याला मला यश पण आलं. जिरग्याळ गाव जे आहे, जिरग्याळ गावचा हा जो तलाव जो आहे, हा तलाव अनेक वर्षापासून त्या ठिकाणी वादामध्ये अडकला होता. आणि मी आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा त्या सगळ्या शेतकऱ्यांची बैठक घेतली. काही शेतकऱ्यांचा वाद होता त्या ठिकाणी आणि ते बांधकामं त्यांनी अडवलं होतं. त्यामुळे सगळ्यांची समजूत काढली, काही आपसातले काय ते मतभेद असेल ते मतभेद मिटवले आणि तो जिरग्याळचा तलाव जो आहे तो तलाव पूर्ण बांध बांधकाम करून पूर्ण करण्याचं काम माझ्या कारकिर्दीत झालं. त्याचप्रमाणे जे साडेतीनशे बंधारे, जे सिमेंट बंधारे जे आहेत ते या जत तालुक्यात मी एक विश्वविक्रम त्या ठिकाणी झालेला आहे. त्यापैकी नऊ बंधारे जे आहेत, नऊ सिमेंट बंधारे हे मी जिरग्याळमध्ये त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि त्या ठिकाणी एकदा पाणी भरल्यानंतर सर सहा सहा महिने पाणी त्यातलं त्यातलं कमी होत नाही. आणि त्या बंधाऱ्याच्या लागून असलेली जी शेती आहे, त्या शेतीच्या लागून असलेल्या ज्या विहिरी विहिरी सगळे जे आहेत त्या ठिकाणी पाणी जे आहे त्या शेताला मात्र पाच सहा महिने पाणी बिलकुल कमी पडत नाही.
आणि अशामुळे त्या बंधाऱ्यांचं जे आहे, बंधाऱ्यांनी अक्षरशः या जत तालुक्यामध्ये क्रांती केलेली आहे. पाणी अडवा पाणी जिरवाची जी मोहीम जी आहे ते खऱ्या अर्थाने मी या दुष्काळी पट्ट्यात राबवली आणि त्यामुळं या भागाच्या शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा त्या बंधाऱ्यामुळे त्या ठिकाणी झाला. या ठिकाणी सभामंडप असेल, त्या ठिकाणी बाकी हा हा जो म्हैसाळचा पट्टा जो आहे त्याच्यातलं काही पाणी जे आहे जवळ वीस टक्केच जमीन या जिरग्याची भिजलेली आहे. त्यामुळे इथल्या जमिनीचे भाव आणि डोरलीचे भाव आणि बेळंकीचे भाव ते तिथे पंधरा अठरा वीस लाखापर्यंत भाव आहे. पण या ठिकाणी मात्र मी सरपंचांना विचारलं तर ते बोलले आमच्या इकडे फक्त अजून दहाच लाख रुपये भाव आहे अजून. म्हणलं अजून आता तुमचं प तुमचं पाणी आणायचं आहे. मी आता निवडणुकीला उभा आहे, आता खासदार झाल्यानंतर हे वीस टक्के म्हणजे अजून ऐंशी टक्के जमीन जी भिजायची बाकी आहे ते मी खासदार झाल्यानंतर सगळे ऐंशी टक्के जमीन जी आहे ती पूर्ण भिजवायचं आश्वासन या यावेळी आपल्याला मी देतो. कुठल्याही परिस्थितीत एक पण इंच जागा जी आहे ते जिरग्याची जमीन जी आहे भिजवल्याशिवाय मी राहणार नाही.
प्रकाश शेंडगेंचं विजयसिंह जोरात घोषणा आहे.
आता शेकडो एकर हजारो एकर जमीन मी आज भिजवली आहे, पाण्याखाली आणलेली आहे. त्यामुळे जिरग्याची जमीन जी आहे ते एक किरकोळ काम जे आहे ते आता पण कुणी लक्ष घातलं नाही त्यामध्ये. त्यात जिरगाळचं संपूर्ण जिरगाळचं जमीन जी आहे ती ओली ओलीखाली आली असती. तलाव आज कोरडा ठणठणीत आहे. आज या गावाला पिण्याचा प्रॉब्लेम आहे. आज टँकर टँकर सुरू ना, किती टँकर सुरू आहेत आज?
टँकर टँकर चालू आहे, सहा टँकर.
अन्ना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सहा.
अन्ना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आता सुद्धा या गावाला सहा टँकर त्या ठिकाणी पिण्याच्या पा पाणी सहा टँकर सुरू आहेत. म्हणजे माझ्यानंतर गेल्या दहा वर्षामध्ये या गावचा पिण्याचा पाण्याचा प्रश्नसुद्धा साधा इथल्या कुठल्याही आमदाराला किंवा कुठल्याही लोकप्रतिनिधीला सोडवता आला नाही. या ठिकाणी जत तालुक्यासाठी पिण्याच्या पाण्याची मी जवळपास एकशे दहा गावासाठी मी पिण्याच्या पाण्याची योजना जी आहे त्या रामपूरच्या टेकडावरती त्या ठिकाणी पाण्याचे टाके ठेवून पाईपलाईननं पाणी अख्ख्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी फिरवायचं आणि घराघरात नळ पाणी योजना जी आहे ती योजना पिण्याची पाण्याची मी अतिशय महत्त्वाकांक्षी योजना मी आखली होती. पण माझ्या पश्चात ती योजना मात्र इथल्या सगळ्या पुढाऱ्यांनी सगळ्यांनी मिळून ती योजना बागडवली. त्यामुळं म्हणून हा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. आज जत पूर्व भागामध्ये सगळ्या गावामध्ये पिण्याचा प्रश्न प्रश्न आहे. टँकर चालू आहेत, आठ आठ महिने पाण्याची बोंबा बोंब सगळी सुरू आहे. त्यामुळे हा तालुका जो आहे अक्षरशः ह्या तालुक्याला वाली नाही अशी परिस्थिती आता झालेली आहे. त्यामुळे लोकांच्यामधून मला प्रचंड मागणी आहे की अण्णा तुम्ही तुम्ही होता, आम्हाला लक्षात आलं आहे तुमचं काम, पण आता लक्षात आले की इतकं मोठं काम या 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 तालुक्यामध्ये आपण केलेलं आहे. एकशे आठ शाळा, हा एकशे आठ शाळांचा जी आर, एकच जी आर, सगळ्या शाळा अनुदानित. मी सगळ्या शाळा मंजूर केल्या, विधानसभा बंद पडली, म्हणजे ह्या दहा हजार मुलांना मोफत शिक्षणाची सोय केली. पण ते सुद्धा नंतरच्या इथल्या पुढाऱ्यांनी आणि आमदारांनी ती योजना पूर्णत्वास नेऊ देऊ शकले नाहीत, ते फॉलोअप करू शकले नाहीत.
या जगामध्ये जगामध्ये असा एक हा एक विश्वविक्रम आहे. एका तालुक्याला एकशे आठ शाळा, अहो एक शाळा काढायची म्हणजे खेटं घालायला लागतात सगळं त्या मंत्रालयामध्ये ह्याच्यामध्ये, आणि एकशे आठ शाळाचा जी आर त्या ठिकाणी काढला. पण हे हे करंट आमदार जे आहेत ह्यांनी ते सगळं बट्ट्याबोळ केला. आता पुन्हा मी खासदार झाल्यानंतर या ठिकाणी नक्कीच ह्या जत तालुक्याचं शिक्षणाचे जे काय ओसाड पडलेले हे आहेत, सगळ्या शाळा आहेत, सगळ्या जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्या पुन्हा त्याला वर्जित असं वस्ती शाळा बंद पडलेल्या आहेत, काही बऱ्याच शाळा बंद केलेल्या आहेत त्या ठिकाणी, आणि विद्यार्थ्यांचे शिक्षणाचे खूप हाल सुरू आहेत, त्यांना एसट्या नाही आहेत, कोणी बघायला तयार नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी या खासदारकी निवड झाल्या झाल्या जत तालुक्याच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, जी माझी योजना जी बंद पडलेली आहे ती योजना प पुन्हा हे करून त्या ठिकाणी जतच्या तलावावरती ते पाईपलाईननं पाणी रामपूर टेकावर न्यायचं आणि तिथून पाईपलाईननं पाणी सगळ्या गावात करायचं, ही योजना मी ताबडतोब सुरू केल्याशिवाय राहणार नाही. पहिला आयटम पिण्याचं पाणी करायचं आणि नंतर बाकीचे राहिलं शेतीचं पाणी आहे. पूर्व भागातलं आता आता पाईपलाईननं पाणी नाही जे नेण्याचं ते सुरू झालं आहे आता काम, त्याला अजून दोन वर्ष लागणार आहेत. परंतु बाकीच्या उर्वरित भागामध्ये पाणी गेलेलं नाही, त्या ठिकाणी पाणी नेण्याचं काम अजून बऱ्याचशा खूप नलिका ज्या आहेत, मार्गिका ज्या आहेत, बरंचसं काम त्या ठिकाणी अजून बाकी व्हायचं बाकी आहे, कुणी लक्ष दिलेलं नाही. मी जो म्हैसाळचं पाणी जिथंपर्यंत आणलं तिथं एक फूटसुद्धा पाणी कुणी पुढे नेलं नाही. म्हणजे अशा प्रकारे हा जत तालुका अक्षरशः माझ्या पश्चात वाऱ्यावर सोडला वाऱ्यावर सोडल्यात जमा झालेला आहे. आणि म्हणून आता मी यांना आश्वासित केले, काही काळजी करू नका, आपण या ठिकाणी सात तारखेला जे आहे माझी खासदारकीची निवडणूक आहे, सात मेला माझं चिन्ह आहे. चिन्ह कुठलं आहे माझं माहिती आहे का सगळ्यांना?
रिक्षा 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 रिक्षा.
रिक्षा. <laughs> आपलं रिक्षावर चिन्ह आहे आणि ते ते तुम्ही मला लोकसभेमध्ये पाठवायचे सात तारखेला रिक्षावर. मला तुम्ही खासदार केला, मी या जिल्ह्यामध्ये तुम्हाला चार ओबीसीचे आमदार दिल्याशिवाय राहत नाही. कुठले चार तुम्हाला माहिती आहे का? एक कवठेमहांकाळ जत, कवठेमहांकाळ जत, खानापूर आटपाडी आणि सांगली, हे चार आमदार जे आहेत हे आपले ओबीसीचे आमदार त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ह्या जिल्ह्यामध्ये जे आहे लोकसंख्येच्या प्रमाणे आपली सत्ता असायला पाहिजे, पण प्रस्थापिताने आपल्याला काय घांगू दिलं नाही, आपल्या हाताला काय लागू दिलं नाही. आता ओबीसीचं आरक्षण पण हे सत्यानाश आपल्या ओबीसीचं आरक्षणसुद्धा हे ह्यांनी आपल्याला हिसकावून घेतलेलं आहे. म्हणून ओबीसीच्या आरक्षणाची लढाई जी आहे ती आरक्षणाचा संरक्षण लढाई आपल्या मतपेटीतून करायची आहे. आणि म्हणून माझी उमेदवारी या ठिकाणी आहे. आणि ही उमेदवारी जी आहे ही माझी उमेदवारी नाही, हे तुमच्या लेकराबाळांचं भव भविष्य जे आहे, भविष्यातलं आरक्षण टिकवण्याची ही मान सन्मान टिकवण्याची माझी उमेदवारी ही. आणि म्हणून माझी नसून तुमची उमेदवारी समजा. आणि म्हणून या ठिकाणी आता तीन तीन प्रस्थापित या ठिकाणी उभा आहेत आणि त्यामुळं आपले आपण ओबीसी एकमेव ओबीसी या ठिकाणी उभा आहे. प्रचंड मोठी जनसंख्या मतसंख्या आपली आहे, आपल्याला काही काळजी करायची आवश्यकता नाही आहे. आपण सगळ्यांनी फक्त या ई व्ही एम मशीनमध्ये फक्त साधी सोपी लढाई जी आहे, ई सकाळी उठायचं लवकर, आणि जाऊन फटाफटा जाऊन आपली बटणं आहेत त्या रिक्षावर मारायची की आपला खासदार गेला की अख्खा जिल्हा जो आहे, पुन्हा जिल्ह्याचं राजकारण जे आहे, नुसतं जतच नाही तर अख्ख्या सांगली जिल्ह्याचं राजकारण जे आहे ते आपल्या हातामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा आपले जे प्रश्न, जिरग्याळचे प्रश्न असेल, बाकी सगळ्या गावाचे प्रश्न असेल, ते सगळे प्रश्न जे आहेत ते पुन्हा सोडू. पुन्हा आणि या सगळ्या भागाचं नंदनवन जे आहे, राहिलेल्या भागाचं नंदनवन केल्याशिवाय प्रकाश शेंडगे स्वस्त बसणार नाही असा शब्द देतो. सात तारखेला आपण आता रिक्षा या चिन्हावरती बटन दाबा आणि लोकसभेमध्ये पाठवा. एका खासदारावरती चार आमदार तुम्हाला फ्रीमध्ये मिळत आहेत तुम्हाला. हा, शर्टावर शर्ट फ्री असेल तसं खासदारावरती खासदारावरती आमदार फ्री तुम्हाला मिळेल तुम्हाला.
आमदार खरे असं म्हटलं की आता तुम्ही.
हां हां.
तर अशा पद्धतीनं डफळापूर जिल्हा परिषद गटातील सर्वच गावामध्ये माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलं जाते आणि निर निर्वाज्य प्रेम करणारी ही सारी जनता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. सर्वजण या ठिकाणी माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांना पाठिंबा व्यक्त करत आहेत. सर्वजण माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांच्या पाठीशी उभे राहत आहेत, एकवटत आहेत. रिक्षा हे त्यांचं चिन्ह आहे आणि रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून हे यावेळेस माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांना लोकसभेमध्ये पाठवणार आहेत हे या ठिकाणी निश्चित होताना दिसत आहे. माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांचा, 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 माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांचा. प्रकाशआण्णा आगे बढो, प्रकाशआण्णा आगे बढो. माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांचा, माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांचा, माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांचा. तर बांधवांनो, अशा पद्धतीनं अण्णांचा जिरग्याळमधला दौरा जो आहे तो या ठिकाणी आटोपलेला आहे आणि ते आता पुढच्या गावासाठी या ठिकाणी निघालेले आहे. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.